नमस्कार मित्रांनो, तर रब्बी हंगाम 2025 पासनं ई पीक पाहणीमध्ये एक महत्त्वाचा बदल असा करण्यात आलेला आहे की शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी संपल्यानंतर जे काही शिल्लक खातेदार असतील त्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी ही सहाय्यकामार्फत आपल्याला करायची आहे आणि सहाय्यकामार्फत केलेल्या प्रत्येक ई पीक पाहणीला तलाठी यांना मंजुरी द्यायची आहे. शेतकरी जी ई पीक पाहणी करतील स्वतः त्याला मात्र आपल्याला आता मंजुरी द्यायची आवश्यकता नाही, ती ॲटो अप्रूव्ड असेल, म्हणजे ते ॲटोमॅटिक सातबारावर इफेक्ट होईल. मात्र सहाय्यकांमार्फत केलेल्या प्रत्येक ई पीक पाहणीला आपल्याला मंजुरी द्यायची आहे ग्राम महसूल अधिकारी यांना. तर त्यासाठी स्टेप वाईज आपण काम पाहूया. ई पीक हा जो पर्याय आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ई पीक जो पर्याय आहे ESDSमध्ये लॉग इन केल्यानंतर त्यानंतर आपलं रेव्हेन्यू ID टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. आपल्या सध्यातलं जे 2-3 गावं असतील तुमच्याकडे ते त्यापैकी एक गाव निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वीकारा हा जो पर्याय आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. डावीकडल्या बाजूला जर पाहिलं तर आता पर्यायामध्ये बराच बदल झालेला आहे. गाव निवडा, सहाय्यक स्तरावरची नोंदणी म्हणजे त्या गावासाठी जे सहाय्यक नेमणूक केलेली आहेत आपण त्यांची नोंदणी करण्यासाठी हा पर्याय आहे. ऑलरेडी आपण जे सहाय्यकांची नोंदणी आहे ती दुसऱ्या पर्यायाच्या माध्यमातून आपण ऑलरेडी केलेली आहे, त्यांना मंजुरीसुद्धा दिलेली आहे. सहाय्यक स्तरावरची पीक पाहणी, कायमपड आणि पीक पाहणी अहवाल ग्राम महसूल अधिकारी स्तरावर असे एकूण पर्याय आहेत. त्यापैकी आता आपल्याला जी सहाय्यकांनी केलेल्या ई पीक पाहणीला मंजुरी द्यायची असल्यामुळे जो 3 नंबरचा पर्याय आहे सहाय्यक स्तरावरची पीक पाहणी हा पर्यायावर क्लिक करायचा आपल्याला. त्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर <clears throat> आपल्यासमोर अशा वर्ष 2024-25 चालू वर्ष आणि त्यानंतर हंगाम, सध्या रब्बी हंगाम आणि संपूर्ण वर्ष हे दोन हंगाम चालू आहेत. तर मी रब्बी हंगाम हा पर्याय निवडतो आणि त्यानंतर सहाय्यक डेटा या पर्यायावर क्लिक करताच सहाय्यकांनी ई पीक पाहणीच्या ॲपच्या माध्यमातून जी काही नोंदणी आत्तापर्यंत केलेली आहे त्यांची यादी या ठिकाणी दिसेल. त्यामध्ये निवडा नावाच्या समोर हा निवडा जो पर्याय आहे त्यावर क्लिक करायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्या सहाय्यकाने ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून जी काही माहिती भरलेली आहे, शेतकऱ्याचं नाव असेल, त्यांचं एकूण क्षेत्र, कुठल्या पिकाची नोंदणी केलेली आहे, ती सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते. आता यामध्ये आपल्याला बघा सरळ सरळ ॲक्सेप्ट, रिजेक्ट आणि मागे जा असे 3 पर्याय आहेत महत्त्वाचे मुख्यतः. तर आपल्याला सरळ ॲक्सेप्ट, जर सर्व माहिती योग्य आहे असं वाटत असेल तर ॲक्सेप्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि ॲक्सेप्ट या पर्यायावर क्लिक करताच तो रेकॉर्ड समाविष्ट होईल. याशिवाय दुसरं काहीच करायची आवश्यकता नाही. दुसरा आपण निवडूया खातेदार चेतन देवीदास हुलदांडगे. परत निवडा या पर्यायावर क्लिक करतोय मी आणि त्यानंतर या ठिकाणी मी ॲक्सेप्ट या पर्यायावर जर क्लिक केलं तर सरळ सरळ तो डेटा आपल्या सर्व्हरला सेव्ह होतो. आपणाला इथं पहा या पर्यायावर क्लिक करून फोटोसुद्धा पाहता येतो. सहाय्यकांनी त्या सर्व्हरच्या एररमुळे शक्यतो फोटो कधीच ओपन होत नाही, हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. सरळ मी ॲक्सेप्ट या पर्यायावर क्लिक करतोय आणि अशा प्रकारे रेकॉर्ड समाविष्ट झालेलं आहे. तर सहाय्यक स्तरावरील पीक पाहणीला मंजुरी कशा पद्धतीने द्यायची ते आपण या व्हिडिओ.